हिस्ट्रीमध्ये.
हा, हिस्ट्रीमध्ये तर नाही आली.
का अजिबात नाही. ट्रान्झॅक्शन आयडी बी टाकून बघितला.
काहीच नाही ना.
पण काय पेमेंट काय दाखवा नाही ते.
बर.
आणि वरनं म्हणतोय मी मोठा माणूस आहे, मी असा आहे, मी काय ते आहे का?
काय रे बाबा, तू मोठा माणूस आहे, मग काय पेमेंट करणार नाही काय? होय.
अहो सर, बरोबर केलंय पेमेंट.
उठ जरा, खुर्ची उठ. ह्याच्यासारखं बसू नको तू, खुर्ची उठ.
तुम्ही बघा की इथं पण पेमेंट बरोबर आहे की नाही.
तिकडे आणि दाखव मला तुझं तुझं ऍप ओपन कर.
ही बघा की तुम्ही पण.
यातलं खोटं जर काय निघलं तर एका फटक्यातच पाडेन. ते पहिलं खरं काय ऍप दाखव तुझं ते फोन पे.
अहो पण ही बघा की. अहो तुम्ही पण ही बघा की.
नमस्कार मित्रांनो, मी असलम शेख, महाराष्ट्र पोलीस. आम्ही एक जनजागृतीसाठी फेक फोन पेचा एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये असं दाखवलं होतं की गोरगरिबांची कशा प्रकारे फसवणूक केली जाते फोन पेद्वारे, कशा प्रकारचं ते ऍप्लिकेशन आहे आणि तो प्रॅक्टिकली करून दाखवलं होतं. ते आमचे सचिन पालवे हा माझा मित्र आहे, त्याने त्यामध्ये ऍक्टिंग केली होती आणि कशा प्रकारे ते फोन पे वापरलं जातं, डमी आहे ते कसं आहे आणि ओरिजिनल कसं आहे, हे दोन्ही पण त्यानं त्यातला फरक दाखवला. परंतु आता तो व्हिडिओ खूप प्रकारे व्हायरल झाला. इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती, प्रत्येकाच्या ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावरती व्हिडिओ आहे की फ्रॉड फोन पे आलेले सावध राहा. आणि त्यामध्ये ह्याची अशी बदनामी केली जाते की हाच तो 3 महिन्यापासून फ्रॉड करतोय. तर असं काही नाही मित्रांनो. या मित्रांनो माझ्या फक्त त्याचा असा संदेश दिलेला आहे की जो गोरगरीब माणूस मंडईमध्ये बसलेला असतो, पेट्रोल पंपावरती असतो, त्या माणसाची कशी फसवणूक होते ते त्याने प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे. आणि ते त्याच्या व्यतिरिक्त आता ते व्हिडिओ जास्त व्हायरल झाल्यामुळे याची फक्त बदनामी चालू आहे. तर तसं न करता मित्रांनो, तो व्हिडिओ कशा प्रकारे आहे आणि काय आहे तो आता सचिन पालवे व्यवस्थित तुम्हाला आणखीन एकदा सांगेन की कशा प्रकारे तो स्क्रिप्ट होती.
नमस्कार, मी सचिन पालवे. जो फ्रॉड करणारा व्यक्ती होतो व्हिडिओमधला तो मीच होतो. याच दुकानामध्ये आम्ही तिघांनी मिळून तो व्हिडिओ केला होता. हा माझा मित्र असला, मी लहानपणीपासून याचा मित्र आहे. हा पोलीसमध्ये आहे. जो आणखी एक व्यक्ती आला होता ज्यांनी मला धरलं होतं किंवा जो चौकशी करत होता तो देखील माझाच मित्र आहे आणि असलमचा देखील मित्र आहे. तो व्हिडिओ याच्यासाठी बनवला होता की महाराष्ट्रामधल्या छोट्या मोठ्या व्यक्ती, दुकानदारांची त्या ठिकाणी फसवणूक होते, कशा प्रकारे लोकांची फेक फोनपेच्या माध्यमातून फसवणूक होते यासाठी तो व्हिडिओ केला होता. तो व्हिडिओ प्रचंड व्हॉट्सअपवरती देखील व्हायरल होत आहे आणि लोकांच्या थोड्याफार गैरसमज निर्माण झाला आहे की मीच तो 3-4 महिन्यापासून कुठेतरी फ्रॉड करत सुटलेलो आहे महाराष्ट्रामध्ये. तर असं नाही, तुमच्यासाठीच तो व्हिडिओ त्या ठिकाणी सावधानगिरीसाठी बनवला होता. ती एक जशी आपल्या पिक्चरची स्क्रिप्ट असते तशा एका पिक्चरच्या स्क्रिप्टच्या आधारे तो व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलेला होता. तर एवढंच महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचंय की फेक फोनपे आलेला आहे. फेक फोनपेच्या माध्यमातून दुकानदारांची फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. असे फ्रॉड कंटिन्युअसली सुरू असतात, पण हा जो फ्रॉड आहे हा खूपच मोठा आहे आणि तो फेक फोनपेचा फ्रॉड आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला एकच सांगायचं आहे, ज्यांनी ज्यांनी आमचा व्हिडिओ तो पाहिला, म्हणजे माझा, असलमचा, तो जो कोणता आमचा व्हिडिओ त्या ठिकाणी फेक फोनपेचा व्हायरल होत आहे व्हॉट्सअप ग्रुपवरती, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती, तर सगळ्यांना एकच मला सांगायचं आहे, हा देखील व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना देखील सांगा जो व्हिडिओ व्हॉट्सअपवरती व्हायरल होत आहे माझा, असलमचा, या दुकानाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, फेक फोनपेचा जो आमचा व्हिडिओ व्हायरल होत आहे तो व्हिडिओ फक्त आणि फक्त लोकांच्या जनजागृतीसाठीच बनवलेला होता.